जय गजानन. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सव्वीस ऑगस्टला श्रावणातील चौथा सोमवार आहे आणि त्या दिवशी आहे जन्माष्टमी. तर जन्माष्टमीच्या अगोदर आपल्या घरामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू आणून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये ज्या वादविवाद असतात, कटकटी असतात, नकारात्मक एनर्जी असते ती दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी राहील, त्यासोबतच मुलांची प्रगती होईल, याविषयीच आपण जाणून घेणार आहोत.
आपल्या
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सव्वीस ऑगस्टला जन्माष्टमी आहे. तुम्ही कधीही या वस्तू आणू शकता, म्हणजे जन्माष्टमीच्या अगोदर, आणि त्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर का अगोदर ह्या वस्तू असतील तर तुम्ही फक्त पूजा करा आणि तुमच्याकडे जर का ह्या वस्तू नसतील तर तुम्ही ह्या घेऊन या. घरामध्ये जर का लड्डू गोपाल म्हणजे बाळकृष्ण यांची जर का मूर्ती नसेल, विग्रह नसेल तर तुम्ही तो नक्की आणून घ्या, कारण की ज्या घरामध्ये भगवान श्रीकृष्ण यांची बाळ स्वरूपातील मूर्ती असते ते घर गोकुळासारखे असते. तिथे मी जसं अगोदरही सांगितले की त्या घरामध्ये गर्भपात होत नाही, त्यासोबतच त्या घराचं वंशवृद्धी होत राहते, गोकुळासारखं वातावरण हे निर्माण होते.
जे
त्यामुळे आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती हवी. त्यासोबतच आपण रोज बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा देखील करायला हवी. तर तुम्ही अगोदर ही मूर्ती आणून घेऊ शकता किंवा तुम्ही जर का अगोदर ही मूर्ती आणून घेतली तर त्या दिवशी फक्त अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीची स्थापना ही मध्ये करून द्यायची आहे. अभिषेक करताना पंचामृताने, दुधाने, पाण्याने अभिषेक तुम्ही करू शकता. पंचामृताने जर का अभिषेक करत असेल तर पंचामृतामध्ये पाच वस्तू घ्यायच्या आहेत. ही दूध, तूप, साखर आणि मध ह्या पाच वस्तू घ्यायच्या आहे पंचामृतामध्ये. अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, परत पंचामृताने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा आणि त्यानंतर आपल्या मूर्तीची स्थापना करायची आहे, फुले अर्पण करायची आहे, धूप दीप अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये मूर्तीची स्थापनाही करू शकतो. तुमच्या घरामध्ये जर का बाळकृष्णाची, बाळगोपाळाची मूर्ती नसेल तर या जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्ताने तुम्ही ती आणून घेऊ शकता. बेडरूममध्ये राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो देखील लावू शकता. म्हणजे ज्या नवरा बायकोंमध्ये वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील तर त्यांनी राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो आपल्या बेडरूममध्ये ह्या अवश्य ठेवावा, कारण की असं केल्यामुळे देखील जे वादविवाद आहेत, भांडणं आहेत ते दूर होतात. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राधाकृष्ण हे प्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही मूर्ती किंवा फोटो तुमच्या बेडरूममध्ये नक्की जी आपल्या घरामध्ये असायलाच हवी.
ही गोष्ट जी ठेवा.
वास्तुशास्त्रानुसार देखील ही वस्तू आपल्या घरामध्ये असायला हवी. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण यांनी मोरपंख हा त्यांच्या मुकुटामध्ये धारण केलेला आहे. म्हणजे एवढं महत्व आहे मोरपंखाचं की भगवान श्रीकृष्ण यांच्या मुकुटामध्ये त्यांनी तो धारण केलेला आहे. तर हे बघा, हे मोरपीस आहे आणि आपल्याला या मोरपिसाकडे बघितलंच तर किती प्रसन्न वाटते. त्यामुळे हे जे मोरपीस आहे ते आपल्या घरामध्ये असायला हवं. पण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोरपीस हे असायला हवं, कारण की आपल्या घरामध्ये कोणी आलं, समजा आता कोणी हे गोष्टी मानते किंवा कोणी हे मानत नाही, परंतु प्रत्येकाचीच येणारी नजर ही चांगली नसते. तर या मोरपिसावर जर का त्याची नजर पडली तर त्याची नजर ही आपल्याला लागत नाही आणि वाईट नजर आपण ज्याला म्हणतो ती वाईट नजर आपल्या घराला लागत नाही. त्यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे हे मोरपीस आपण लावायला हवं आणि आपल्या घरातील नकारात्मक एनर्जी देखील दूर होते. त्यामुळे मोरपीस हे आपल्या घरामध्ये लावावं आणि बेडरूम मध्ये देखील तुम्ही मोरपिसे लावू शकता. बेडरूम मध्ये मोरपिसे असं क्रॉस मध्ये लावायचं असतं, म्हणजे दोन मोरपीस असतात तर क्रॉस मध्ये ते लावायचे असतात. त्यानंतर मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, त्यांना एकाग्रता येण्यासाठी, जे मुलं जिथे अभ्यास करतात त्यांची जी स्टडी रूम आहे किंवा त्यांचा जो टेबल चेअर तिथे अभ्यास करतात त्याच्यासमोर देखील तुम्ही मोरपीस लावू शकता. असं केल्याने देखील मुलांची स्मरणशक्ती वाढते, त्यांची एकाग्रता वाढते आणि अभ्यासामध्ये त्यांच्या प्रगतीमध्ये त्यांना मदत होते. तर एवढं हे महत्वाचं मोरपीस आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये हे मोरपीस ठेवावं. देवघरामध्ये देखील मोरपीस आपल्या असायला हवं. आपण रोज मोरपिसाची पूजाही करायची आहे. श्रीकृष्णाची जेव्हा आपण पूजा करतो त्यानंतर मोरपिसांनी त्याला वारा घालायचा असतो, त्यामुळे मोरपीस हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं. तर तुमच्या घरामध्ये जर का मोरपीस नसेल तर मोरपीस हे नक्की आणून घ्या आणि तुमच्या घरामध्ये ठेवा. ह्या वस्तू काही खूप अशा महाग नाही, अगदी स्वस्त आणि खूप म्हणजे खूप स्वस्त ह्या वस्तू मिळून जातात आणि कुठेही मिळून जातात. म्हणजे जिथे मंदिर असतील किंवा जिथे ज्या देवपूजेच्या सामानाच्या वस्तू मिळत असतील त्या दुकानामध्ये देखील आपल्याला ह्या वस्तू मिळून जातात. तर अत्यंत आपण मानत नाही, परंतु ह्या अगदी साध्या साध्या सोप्या सोप्या वस्तू असतात. आपण जर का ह्या घरामध्ये ठेवलं तर नक्कीच याचा बदल घरामध्ये आपल्याला बदल जाणवायला लागतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला देखील याचा बदल हा घरामध्ये नक्की जाणवायला लागेल. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बासरी. तर बासरी ही आपल्या घरामध्ये असायलाच हवी, म्हणजे आपल्या देवघरामध्ये बासरी असायलाच हवी आणि त्याची देखील आपण पूजा करायला हवी. जेव्हा तुम्ही जन्माष्टमीची पूजा कराल तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांना बासरी ही नक्की अर्पण करा जन्माष्टमीच्या पूजेमध्ये. तुम्हाला जसं मी सांगितलं की ज्या घरामध्ये भगवान श्रीकृष्ण बाळ गोपाळांचं स्वरूप असते तिथे काही कमी राहत नाही. कोणाला समजा अपत्य प्राप्ती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही नक्कीच ही बासरी तुमच्या बाळकृष्ण यांना भेट करा. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर मूर्ती घेऊन या, त्याचा अभिषेक करा आणि जन्माष्टमी साजरी करा आणि तेव्हा ही बासरी पूजेमध्ये ठेवा. तर ह्या छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्याच गोष्टी असतात, म्हणजे आपण या गोष्टी मानत नाही, परंतु अशा छोट्या छोट्या गोष्टीनेच खूप फरक पडत असतो आपल्या लाईफमध्ये. अशा खूप मोठ्या गोष्टी किंवा खूप पैसे खर्च करायची गरज नसते. छोट्या छोट्या गोष्टींकडे जर का आपण लक्ष दिलं तर आपली लाईफ ही खूप सरळ आणि ही आपली लाईफ ही खूप सरळ आणि सोपी व्हायला सुरुवात करते. तुम्ही नक्की करून बघा. जन्माष्टमीचा चांगला शुभमुहूर्त आहे. तुम्ही ह्या वस्तू तुमच्या घरामध्ये नक्की आणा. या ठिकाणी तुम्हाला मोरपिसे बघायला मिळतात, म्हणजे दुकान असो, हॉटेल असो, कुठेही तुम्हाला हे मोरपिसे बघायला मिळतात. कारण की याचं हेच कारण आहे की हे मोरपीस जर का आपण तिथे ठेवलं तर त्याचा खूप चांगला अनुभव येतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये या जन्माष्टमीच्या निमित्तानं मोरपीस हे नक्की. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.